काँग्रेसच्या अंतर्गत बाबी ज्या आहेत त्यामध्ये आम्ही काय भाष्य करणं योग्य ठरणार नाही आणि काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व सक्षम आहे खुरबुरी काय वगैरे असतील मतभेद असतील तर ते मिटवायला आणि पक्ष चांगल्या पद्धतीने चालवायला महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून घेतली होती असा आरोप आणि मनोज जरंगे पाटील ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा लढतायत आणि त्यांच्या पाठीमागे लाखोच्या संख्येने मराठा समाज उभा राहिलेला आहे त्यामुळे साहजिकच आहे भारतीय जनता पक्षाच्या या टोळीने त्यांचं आणि महाविकास आघाडीचा संबंध जोडलेला आहे पण त्यामध्ये काय तथ्य नाही आरोप निराधार आहेत ते शंकराचार्य स्वामींनी काल म्हटलं होते की पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री शंकराचार्यजी काल आले होते मातो त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत उद्धवजींना आणि ते शब्द त्यांचे खरे ठरवत अशी मला भगवंताकडे माझी प्रार्थना आहे अजित पवार म्हणतात की पक्ष सोडून आमदार सोडून अजित पवारांच्या पक्षाला आता खूप मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे आणि त्यामुळेच शरद पवार थोडे अं नैराश्याच्या गर्तेमध्ये गुंतून त्यांनी असं वाक्य केलेलं असणार अजित पवार पवारांना ह्या वेळेला तिसरी आघाडी करून नाही तर चौथी आघाडी करू एकदा महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीच एकत्रितपणे लढेल आणि बहुसंख्या म्हणजे खूप मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी निवडून सरकार स्थापन करेल त्यांच्या बुद्धीची किव करावायची वाटते जर पाकिस्तान जर इथे असेल पाकव्याप्त काश्मीर जर इथे असेल तुमचं सरकार होतं आताच सरकार आहे त्यांनी त्याचा शोध घ्यावा पण प्रामाणिकपणे जे इचलकरंजीमध्ये मध्ये राहत त्यांची तुलना पाकिस्तानशी करण हा मूर्खपणा आहे शरद पवार साहेबांवर आरोप करत असताना तुम्ही मराठा समाज किंवा ओबीसी समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं करून जो काय समाजामध्ये दुही पसरवायचं काम चालू केलेलं आहे त्याच्या आधी उत्तर दे तुम्ही देण्याची आवश्यकता आहे